भांडण जिंकण्यापेक्षा आपलं नातं कुठेतरी हरवत चाललंय याची काळजी घ्या. नाती टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी आणि त्यात आनंद अनुभवण्यासाठी परस्पर समजूतदारपणा आणि सहकार्याची नितांत गरज असते. परंतु अनेकदा नात्यातील वाद, भांडणं आणि तणाव इतके वाढतात की आपण भांडणावरच लक्ष केंद्रित करतो आणि नातं कुठेतरी हरवून बसतो. मानसशास्त्र सांगतं की नात्यात वाद होणं नैसर्गिक आहे, परंतु त्या वादाकडे आपण कसं बघतो यावर नात्याची गुणवत्ता अवलंबून असते. नात्यात भांडणं का होतात? नात्यात भांडणं होण्यामागे अनेक मानसशास्त्रीय कारणे असू शकतात. यातील काही महत्त्वाची कारणे पुढीलप्रमाणे. नंबर 1, संवादाचा अभाव. आपले विचार, भावना आणि अपेक्षा स्पष्ट न केल्यामुळे गैरसमज निर्माण होतात. वेळेवर संवाद साधला नाही तर ते मतभेद मोठ्या वादात रूपांतरित होऊ शकतात. नंबर 2, अहंकार आणि स्वतःला श्रेष्ठ समजणे. काही लोकांना स्वतःच्या मतावर ठाम राहायचं असतं आणि समोरील व्यक्तीचं मत ऐकायचं नसतं. मीच बरोबर ही वृत्ती नात्यांना हळूहळू पोखरू लागते. नंबर 3, अतिरिक्त अपेक्षा. प्रत्येक नात्यात काही अपेक्षा असतात, परंतु त्या पूर्ण झाल्या नाहीत तर भांडणं होऊ शकतात. आपलीच बाजू योग्य आहे हा विचार दोन्ही व्यक्तींमध्ये असेल तर संघर्ष टळत नाही. नंबर 4, संपर्काचा अभाव आणि तणावग्रस्त जीवनशैली. रोजच्या धावपळीत एकमेकांसाठी वेळ मिळत नाही, त्यामुळे नात्यात दुरावा येतो. मानसिक तणाव, कामाचा ताण आणि इतर जबाबदाऱ्या यामुळे वाद अधिक वाढू शकतात. नंबर 5, भूतकाळातील कटू अनुभव. पूर्वीच्या वादांचे संदर्भ वारंवार दिल्यास भांडणं पुन्हा उफाळून येतात. जुन्या चुका आणि घटना आठवून सध्याच्या नात्यावर परिणाम होतो. भांडणं जिंकून खरंच काही मिळतं का? भांडणात जिंकण्याची मानसिकता असणाऱ्या लोकांना तात्पुरतं समाधान मिळतं, पण दीर्घकाळ टिकणारं समाधान हरवतं. नंबर 1, अहंकार जिंकतो पण प्रेम हरवतं. भांडणाच्या शेवटी आपल्याला समोरील व्यक्तीपेक्षा श्रेष्ठ असल्याचा आनंद मिळतो, पण त्या व्यक्तीचं आपल्यावरील प्रेम कमी झालेलं असतं. नंबर 2, संवाद हरवतो, दुरावा वाढतो. वारंवार वाद होऊ लागले की माणसं संवाद टाळू लागतात. त्यामुळे संवादाच्या अभावामुळे नातं कमकुवत होत जातं. नंबर 3, मानसिक तणाव वाढतो. भांडणं जिंकण्याच्या प्रयत्नात दोन्ही व्यक्ती मानसिक तणावाखाली येतात. सतत वाद होणाऱ्या नात्यांमध्ये असलेली माणसं हळूहळू मानसिकदृष्ट्या थकून जातात. नंबर 4, अपमान आणि नाराजी वाढते. भांडणं वाढली की अपमानास्पद शब्द, टोमणे आणि कटू शब्दांचा वापर होतो. यामुळे नात्यातील ऊब हरवते आणि नाराजी वाढते. नंबर 5, प्रेम टिकवायचं की वर्चस्व गाजवायचं? नातं सुंदर ठेवण्यासाठी प्रेम, विश्वास आणि समजूतदारपणा आवश्यक असतो. भांडणं जिंकून तर नातंच तुटत असेल तर त्याचा उपयोग काय? नातं हरवू नये म्हणून काम करायला हवं.
नात्यातील भांडणं जिंकण्यापेक्षा नात्याला अधिक महत्त्व देण्यासाठी काही मानसशास्त्रीय उपाय करता येतील. नंबर 1, मी बरोबर तू चूक हा विचार टाळा. भांडणात दोघेही जिंकू शकत नाही, त्यामुळे समाधानकारक तोडगा काढणे गरजेचे आहे. समोरील व्यक्तीच्या दृष्टिकोनातून विचार करून बघा. नंबर 2, शांतपणे ऐकण्याची सवय लावा. भांडताना आपले म्हणणे पटवून देण्याच्या प्रयत्नात आपण समोरील व्यक्तीचं ऐकणं विसरतो. नातं टिकवायचं असेल तर ऐकण्याचा प्रयत्न करा. नंबर 3, संवादाचे महत्त्व ओळखा. एकमेकांशी मोकळेपणाने बोला. गैरसमज वाढू नयेत यासाठी वेळोवेळी संवाद साधा. नंबर 4, लहान सहान गोष्टी दुर्लक्षित करा. नात्यातील लहान सहान गोष्टींवरून वाद घालण्यापेक्षा त्याकडे दुर्लक्ष करण्याची सवय लावा. मोठ्या समस्यांवर लक्ष केंद्रित करा आणि त्यावर उपाय शोधा. नंबर 5, अहंकार बाजूला ठेवा. नातं टिकवण्यासाठी कधी कधी सॉरी म्हणायला शिकावं लागतं. माफी मागणे म्हणजे कमीपणा नाही, तर परिपक्वतेचं लक्षण आहे. नंबर 6, एकमेकांचा आदर ठेवा. भांडण कितीही वाढलं तरी अपशब्द वापरणं, अपमान करणं किंवा शिवीगाळ करणं टाळा. जरी मतभेद झाले तरी एकमेकांप्रती आदर ठेवा. नंबर 7, वेळोवेळी नात्याचा आढावा घ्या. नात्यात किती सकारात्मकता आहे आणि किती नकारात्मकता आहे हे ओळखा. काही समस्या असल्यास त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करा. वैज्ञानिक दृष्टिकोन, मानसशास्त्र काय सांगतं? नंबर 1, गॉटमन इन्स्टिट्यूटचा अभ्यास. प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ डॉक्टर जॉन गॉटमन यांच्या संशोधनानुसार भांडण टाळणं गरजेचं नाही, तर ती कशी हाताळली जातात हे महत्त्वाचं असतं. भांडणात जर टोकाचे शब्द, अपमान आणि तुच्छतावाद असेल तर नातं टिकण्याची शक्यता कमी असते. नंबर 2, ॲक्टिव्ह लिस्निंग एक प्रभावी तंत्र. मानसशास्त्र सांगतं की ॲक्टिव्ह लिस्निंग केल्याने नात्यातील वाद कमी होतात. यात समोरील व्यक्तीचं ऐकून घेऊन त्यावर शांतपणे प्रतिसाद देण्याची कला आत्मसात करावी लागते. नंबर 3, I स्टेटमेंट्सचा वापर करा. तू असं केलंस असं म्हणण्याऐवजी मला असं वाटतंय असं म्हणणं जास्त प्रभावी ठरतं. यामुळे समोरील व्यक्ती दोषी वाटण्यापेक्षा आपल्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करतो. नंबर 4, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचा अभ्यास. एका अभ्यासात आढळलं की दीर्घकाळ भांडणं सुरू राहिल्यास नात्यातील माणसांमध्ये भावनिक दुरावा वाढतो आणि ते परस्परांपासून वेगळे होऊ शकतात. नात्याला जपणं हाच खरा विजय. भांडणं जिंकण्याच्या नादात जर नातं हरवत असेल तर ती जिंकणं निरर्थक ठरतं. नातं हे दोन व्यक्तींमध्ये परस्पर समजुतीवर टिकून असतं. एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न, संवाद, सहनशीलता आणि प्रेम यामुळे कोणतंही नातं अधिक दृढ होऊ शकतं. म्हणूनच भांडण जिंकण्यापेक्षा नातं जपण्यावर भर द्या. शेवटी नातं जपलं गेलं तरच त्याचा आनंद अनुभवता येतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे.
तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.